Hello everyone, my name is Mansi Patel and I am the owner of Buzzy Kids Preschool. I started my preschool in the year twenty eighteen and now I have also opened a new branch in Kalanagar area. We have four classes, that is play school, nursery, junior and senior K G. Apart from this, we also run a daycare center and the timings for the daycare center is morning nine to evening seven. In a whole year, we celebrate different kinds of festivals in our school and we also conduct so many uh, activities in our school that enhances our child's development. Admissions are open for the academic year twenty twenty-four twenty-five. So do enroll your child and do visit our school once. Our school's address is Buzzy Kids Preschool, Akshar Garden, Row House number two, Kalanagar, Lane number two. Thank you.
Hey, hello everyone, my name is Pooja Mahale. मी ना नाशिक म्हसरूळ येथे राहते. मला दोन मला ट्विन्स आहेत, एक मुलगा आणि मुलगी, रिद्वी आणि रिदुल. ते आता दोन वर्षाचे आहेत. तर अ, घरी मुलं खेळत असतात, पण त्यांचा हे योग्य एज आहे स्कूलला पाठवण्याचं, जिथे ते त्यांच्या एजच्या मुलांसोबत खेळतात, शिकतात. तर मी अशीच एक स्कूल शोधत होते की जिथे माझी ही दोघी मुलं खूप छान ग्रो होतील, शेअरिंग केअरिंग शिकतील, ह्या एजमध्ये एक त्यांना छान वळण दिलं जाईल. तर अ, अशातच मला बझी किड्सचं एक रेफरन्स मिळाला आणि जेव्हा मी इथे एक्सपिरियन्स घेतला, मुलांना आज इकडे या स्कूलमध्ये टाकलं, तर मला खूप छान एक्सपिरियन्स आला. खूप वंडरफुल स्कूल आहे. मानसी टीचर ज्या आहेत त्या मुलांची इथे खूप छान व्यवस्थित पद्धतीने काळजी घेतात. इथे मुलांच्या ग्रोथकडे कसं ग्रो करता आहे, त्यांचा इंटरेस्ट काय आहे, त्यानुसार त्यांच्या ऍक्टिव्हिटीज घेतल्या जातात. त्यामुळे मुलांनाही इकडे खेळायला खूप इंटरेस्ट येतो. अगदी डे वन पासून इथे मुलं छान मोकळी पॅरेंटशिवाय मस्त खेळतात, राहतात, छान टिफिन खातात. खूप सुंदर अशा हॅबिट्स त्यांना इकडे लागल्या आहेत. So thank you Buzzy Kids.
नमस्कार, माझं नाव धनश्री कापडणीस. माझा मुलगा अद्वय कापडणीस. तो गेले नर्सरी, ज्युनियर आणि आता तो सिनियरला आहे. तो बझी किड्स स्कूलमध्ये शिकतो आहे. इथे मानसी टीचर त्याचं खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करून घेतात, खूप छान शिकवतात त्या. त्याचं रायटिंग वगैरे खूप इम्प्रूव्हमेंट करून घेतली आहे त्यांनी. तो खूप शाय होता, पण मुलांमध्ये कसं मिक्स व्हायचं, कसं खेळायचं, ते सगळं त्यांनी त्याला खूप व्यवस्थित प्रकारे शिकवलं आहे आणि आता तो खूप चांगल्या प्रकारे अ, अभ्यास करतो आणि लिहू पण शकतो छान. अगदी अ, व्यवस्थित तो सगळं करतो. त्याला रायटिंग वगैरे सगळं छान येतं.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव कोमल अतुल म्हस्कर. माझी मुलगी अन्वी अतुल म्हस्कर ही आता अडीच वर्षाची झाली आहे. अं, मी खूपशा स्कूल बघितल्या, इन्क्वायरी केली भरपूर स्कूलमध्ये, पण मला काही जास्त तिथल्या ॲक्टिव्हिटीज वगैरे आवडल्या नाही. तर मला एक अं, माझ्या फ्रेंडकडनं रेफरन्स मिळाला बझी किड्सबद्दल. मी ऐकलं तर होतं, नवीन स्कूल इथे ओपन झाली. मी जाऊन बघितलं वगैरे, इन्क्वायरी केली, मला आवडलं इथलं ॲक्टिव्हिटीज वगैरे. मॅम, मानसी मॅमने सांगितलं मला, त्या मला आवडल्या. मग मी इथे तिचं ॲडमिशन घेतलं आणि ती पण खा छान रुळली, खेळतीये बझी किड्समध्ये, टिफिन वगैरे छान खाते, मुलांसोबत खेळते.
अं, मला ते सगळं आवडलं बघून. बझी किड्स खरंच खूप छान आहे.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव अमृता तांदळे. अ, माझ्या मुलाचं नाव रिधान तांदळे. अ, तो ज्युनियर के जीला मानसी मॅडमच्याच स्कूलमध्ये होता आणि आता तो सिनियरला गेला आहे. आणि सिनियर के जीमध्ये पण आम्ही त्याच्यासाठी बजी स्कूल बजी स्कूलच प्रिफर केलं आहे, कारण तिथे सगळ्या ऑल ओव्हर ॲक्टिव्हिटीज खूप छान घेतल्या जात होत्या आणि अ, त्याचं इम्प्रूव्हमेंट बघून आम्ही अ, आत्ता पण त्याला बजी स्कूलमध्येच अ, टाकायचं हे डिसिजन घेतलं आणि आम्हाला त्याचं पूर्ण ओव्हरऑल ॲक्टिव्हिटीज व स्टडी हे सगळं बघून म्हणजे छान वाटलं आणि आताही आम्ही त्याचं असंच इम्प्रूव्ह होईल ही अपेक्षा करतो आणि ही स्कूल खूप छान आहे. तुम्ही सर्वांनी एकदा व्हिजिट नक्की द्या.